नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. हे आहेत हुलगे. हुलगे याला कुळीथ देखील बोलतात. तर त्याला चांगला आपण दोन तीन पाण्याने धुवून घेऊयात आणि याला रात्रभर भिजत ठेवूयात. हुलग्याचे मोड आलेले जे हुलगे असतात त्याची रस्सा भाजी खूप छान होते. जशी की आपण मोड आलेले मटकीची रस्सा भाजी करतो, उसळ मिसळ करतो तशी. तर हे हुलगे रात्रभर भिजल्यानंतर असे छान असे मस्त भिजलेले आहेत. सकाळी याला काढून घेतलेलं आणि आपण आता याला हे पाणी काढून घेऊयात आणि एका कपड्यामध्ये बांधून ठेवूयात मोड येण्यासाठी. तर चाळणीमध्ये पूर्ण भिजवलेल्या हुलग्याचे पाणी निथळून घेतले आणि याला कपड्यामध्ये छान असं बांधून ठेवायचं सात आठ तास. हुलगे भिजण्यासाठी देखील सहा सात तास पाहिजेत. रात्रभर भिजत ठेवू शकता आणि सकाळी निथळून काढून कपड्यामध्ये बांधून ठेवले की त्याला छान असे मोड येतात. पावसाळ्याचे दिवस आहेत तरी देखील मस्त कपड्यामध्ये बांधून ठेवले की त्याला मोड येतात. कुठलंही कडधान्य थोडंसं कोमट पाण्यात भिजवले की त्याला छान मोड येतात. मी थंड पाण्यात भिजवलं होतं तरी देखील त्याला छान मोड आलेले आहेत. तुम्ही बघताय छोटे छोटे मोड आलेले दिसत आहेत मस्त असे. म्हणजेच हे अंकुरित असे हुलगे कुळीथ त्याची रस्सा भाजी आपण करतोय. तर छान हे हुलग्याला मोड आलेले आहे. याची रस्सा भाजी आपण करणार आहोत. याची सुकी भाजी देखील तुम्ही करू शकता. जसं की आपण मटकीची मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी डब्यासाठी करतो तशी देखील करू शकता. तर हे पहा, या पद्धतीने मी त्याला बांधून ठेवलं होतं कपड्यामध्ये आणि असे छान असे मोड आलेले आहेत. जेवढे हवेत तेवढे मी काढून घेतले. आणि आता याच्यामध्ये जर एखादा हुलगा चांगला भिजलेला नसेल किंवा एखादा खडा असेल तर त्याच्यासाठी अशा पद्धतीने वैसून घ्यायचं. म्हणजे एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि अशा पद्धतीने हलवत, म्हणजे जो हलका दाणा आहे तो पुढे येतो आणि जो जड दाणा किंवा दगड असेल खडा एखादा तो मागे राहतो. कुठलेही कडधान्य अशा पद्धतीने वैसून घेतले की त्याच्यामध्ये जे कडक दाणे असतात किंवा एखादा खडा चुकून असेल तर तो मागे राहतो आणि हलके पाण्यासोबत पुढे येतात. तर अशा पद्धतीने आपण त्याच्यात काय कडक दाणे आहेत ते काढून घेतलेले आहेत. आणि आता याच्यासाठी आपण वाटण बनवणार आहोत. तोपर्यंत जरा चहा पिऊन घेऊयात आणि वाटणामध्ये आपण लसूण, हिरव्या मिरच्या एक दोन घालूयात, लाल मिरची पावडर आपण घालणार आहोत. वाटण करताना मी थोडासा कढीपत्ता देखील त्याच्यामध्ये घालते आणि लसूण थोडासा जास्त घालूयात. आणि कुठल्याही कडधान्याची भाजी करताना जे काही कडधान्य मटकी असू देत, आता हे कुळीथ आहे हुलगे, तर ते देखील मी वाटणामध्ये थोडेसे घालणार आहेत. तर हे तुम्ही डायरेक्ट भाजी करू शकता, पण मी याला तुम्ही उकडून देखील घेऊ शकता. तर मी याला कुकरमध्येच डायरेक्ट शिजवणार आहे. तर तुम्ही बघताय मी दोन चमचे कुळीथ मोड आलेले हुलगे याच्यामध्ये घातले आहेत, जे की वाटण आपण बनवणार आहोत, म्हणजे त्याला एक थिकनेस येईल वाटणाला, थोडंसं ग्रेव्ही आपण बनवणार आहे. तर याच्यामध्ये दोन तीन चमचे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते. ॲक्च्युली शेंगदाण्याचा कूट थोडासाच घालायचा, नाहीतर मग थोडीशी चव त्याची बदलते. हुलगे आहे ते थोडेसे जास्त तुम्ही त्याच्यामध्ये वाटून घेऊ शकता. तर थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटण चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे, चांगली पेस्ट करायची आहे. तर थोडंसं पाणी घालून मी याला छान असं वाटून घेते आणि मग आपण त्याला फोडणी देणार आहोत. तर फोडणी मी डायरेक्ट कुकरमध्ये देणार आहे. कढईमध्ये थोडा जास्त वेळ लागेल, कारण जे हुलगे आपल्याला मोड आलेले आहेत ते कच्चेच आहेत, किंवा तुम्ही उकडून घेऊ शकता. तर मी डायरेक्ट आता फोडणी देणार आहे. तर दोन तीन चमचे तेल घातलं, त्याच्यामध्ये मोहरी तडतडली की जिरं घातलं आहे आणि कढीपत्ता घालूयात. कढीपत्ता आपण वाटणामध्ये देखील वाटून घेतला आहे, तर कढीपत्ता घालताना तोडून घातला. आता जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये थोडेसे हुलगे कुळीथचे दाणे भिजवलेले मोड आलेले आणि लसूण आहे आणि थोडेसे शेंगदाणे. तर आता याच्यावरतीच काही पावडर मसाले मी घालून घेते. बेसिक पावडर मसाले घालायचे. हळद घातली आहे, लाल मिरची पावडर, हिरव्या मिरच्या घातल्या, त्याचा अंदाज घेऊन लाल मिरची पावडर घातली आहे आणि कडधान्य आहे म्हणून थोडासा ओवा घातला आहे आणि फोडणीमध्ये कोथिंबीर घातली आहे थोडीशी. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात आणि मग आपल्याला जेवढं पाणी हवं आहे, म्हणजे आता हे हुलगे आहेत ते कच्चे आहेत, तर आपण इथे चार शिट्ट्या घेणार आहोत मोठ्या गॅसवर. तर त्याचा अंदाज घेऊन आपल्याला किती रस्सा भाजी रसरशीत हवी की सुकी हवी त्याचा अंदाज घेत पाणी घालायचं. तर मी इथे दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. पहिल्यांदा वाटण चांगलं परतून घेतलं. मिक्सरचं भांडं जे वाटण आपण वाटलं होतं ते विसरून घातलं थोडंसं. मग हे वाटण चांगलं परतलं तेल सुटेपर्यंत की त्याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घातलं आहे. हे पाणी घातलेलं आहे ते थंड आहे, कारण आता आपण याच्या शिट्ट्या करून घेणार आहोत. तर दोन ग्लासभर पाणी मी घातले, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घेऊयात. आता मोठ्या गॅसवरती आपल्याला याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपण याच्यामध्ये जे मोड आलेले हुलगे म्हणजेच मोड आलेले जे कुळीथ आहेत ते घालून घेतले. हे पहा, हे कच्चेच आहेत. तर तीन चार शिट्ट्या घेतल्या, तीन नाही पण चार पाच तरी शिट्ट्या घ्यायला हवेत मोठ्या गॅसवरती. हा छोटा कुकर असेल की झटपट शिट्ट्या होतात, तर एखादी एक्स्ट्रा घेतली तरी चालेल. तर मी इथे चार शिट्ट्या घेतलेल्या आहेत मोठ्या गॅसवरती. आणि मग मनाने कुकर थंड होऊ द्यायचा आणि थंड झाले की मस्त आपली मोड आलेल्या कुळीथ हुलग्याची भाजी तयार झाली. तुम्ही ही भाजी सुकी बनवू शकता डब्यासाठी किंवा उसळ बनवू शकता, मिसळ बनवून पावासोबत देखील खाऊ शकता. मस्त अशी मोड आलेल्या कुळीथची रस्सा भाजी आपली तयार आहे. खूप छान लागते, नक्की एकदा करून पहा. पावसाळ्यामध्ये पालेभाज्या भेटत नाही त्यावेळेस अशा प्रकारची कडधान्याची हुलगे कुळीतला मोड आणून तुम्ही छान अशी मस्त रस्सा भाजी, सुकी भाजी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.